ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली पंढरपूरमधील सुविधांची पाहणी. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरमधील सुविधांची पाहणी केली.
यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, पंढरपुरात वारकरी हाच एकमेव VIP. वारकऱ्यांना VIP समजून पंढरपूरची व्यवस्था झाली. आम्ही आज मंत्री म्हणून नाही तर वारकरी म्हणून पंढरपुरात आलोय. लोकशाहीमध्ये कुठल्या पक्षांनी एकत्र यायचे हा ज्यांचा त्यांचा अधिकार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
आहेत, लाडके भाऊ आहेत, लाडके शेतकरी आहेत, लाडके ज्येष्ठ आहेत, सगळे आहेत. या सगळ्यांचं मना आणि लाडके पत्रकार पण आहेत. सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आता आम्ही येतानाच बघितलं की जी स्वच्छता आहे, आता तुम्ही सर्टिफिकेट पत्रकारांनी दिल्यामुळे मग आता मला काय बोलण्याची जास्ती आवश्यकता नाही आहे. पण एकच मी सांगतो की यावर्षी गेल्या वर्षी जशा आपण सूचना दिल्या होत्या आणि गेल्या वर्षी देखील आपण आम्ही इकडे सर्वजण येऊन याचं नियोजनाची पाहणी केली होती, तशीच याही वर्षी नियोजनाची पाहणी करण्यासाठी मी आहे, आमचे गिरीश महाजन आहेत, प्रकाश आबिटकर, आमचे आमदार समाधान आवताडे आहेत आणि आपले सर्व लोक जे आहेत इथले स्थानिक लोक, पालकमंत्री देखील विजिट करून गेले आणि या सर्व आमचं नियोजनाचं एवढंच सगळ्यांचं भूमिका सरकारची एकच आहे की लाखो लोक, लाखो वारकरी इथं येतात आणि ते अतिशय श्रद्धेने, भक्तिभावाने पांडुरंगाचं दर्शन घेतात आणि ते आलेले सगळे वारकरी सुखरूप परत पुन्हा आपापल्या घरी गेले पाहिजे, यासाठी हे नियोजन करणं आवश्यक आहे. जिल्हाधिकारी स्वतः आहेत, सोबत CO आहेत, सगळे लोक आहेत. आणि यावर्षी तर मला वाटतं जिल्हाधिकाऱ्यांनी इथंच मुक्काम टाकलेला 2 महिन्यापासून. पोलीस अधिकारी आपले SP आणि CO आणि कलेक्टर.
साहेब, हे सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांमुळे बऱ्यापैकी.